अहिल्याबाई होळकर शाळेच्या वतीने शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथील अहिल्याबाई होळकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रथमतः गावभर ढोल ताशांच्या गजरात प्रभात फेरी काढत प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, जय जवान जय किसान, भारत माता की जय अशा घोषणा देत माध्यमातून गावामध्ये राष्ट्रीय सणाचे महत्त्व पटवून देण्यात आले. शाळेमध्ये गेटपासून ते स्टेजपर्यंत रांगोळी काढण्यात आली होती. यानंतर शिक्षणभूषण बाजीराव पाटील मुंगसे यांच्या शुभहस्ते शाळेचे ध्वजारोहण करण्यात आले व जनगण मन राष्ट्रगीत म्हणत ध्वजाला सलामी देण्यात आली. विद्यार्थ्यांच्या वतीने जोरदार घोषणा देण्यात आल्या. या दिनाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक स्वरूपचंद गायकवाड सर यांनी करत आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व देशभक्तीपर गीते सादर केली. ही शाळा अतिशय सुसंस्कृत व विद्यार्थ्यांना कायम प्रेरणा देणारी संस्था असून विविध कलागुणांना वाव देण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असते. म्हणून वर्षभर या शाळेमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. मुलांना संधी मिळावी म्हणून काही गावातील दानशूर व्यक्तींनीही बक्षिसांचा वर्षाव करत असतात. निमित्ताने खरेदी विक्री संघाचे संचालक कडूभाऊ तांबे, कारखान्याचे संचालक जनार्दन कदम, बन्सी पाटील मुंगसे, सरपंच चंद्रकांत मुंगसे, उपसरपंच बाळासाहेब मुंगसे, माजी उपसरपंच महादेव पुंड, ग्रामपंचायत सदस्य पोपट मुंगसे, विश्वास हिवाळे टेलर, आनंद दळवी, बालाजी देवस्थानचे अध्यक्ष नवनाथ मुंगसे, युवा नेते निलेश कोकरे, आकाश चेडे, सुनील शेठ मुथा, शाळेचे सदस्य किशोर मुंगसे, राजेंद्र ससाने, प्राध्यापक मुरलीधर धातोंडे, संपत ससाने, भगवान मुंगसे, भीमराज मुंगसे, पालवे साहेब, महाराष्ट्र पोलीस बाळासाहेब भिसे, शिवनेरी ग्रुपचे हिरामन फुलारी, नारायण बनसोडे, शाळेचे पर्यवेक्षक ज्ञानदेव कदम सर व आदी शिक्षक वृंद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर एन गायकवाड सर यांनी केले तर आभार भुजबळ सर यांनी मानले.